भिले का? भियायसाठीच व्हिडिओ आहे, तर व्हिडिओला सुरुवात करू. हां, आपल्या देशामध्ये अशा खूप काही गोष्टी आहेत की त्या जागेवर आपण ऐकलेलं आहे, आपण अनुभवलेलं आहे की भूतं, चुडेल, पिशाच, डायन, दुसरं काय करणी करणारे, म्हणजे अशा अलग अलग गोष्टी आपण अनुभवलेल्या आहेत. पण आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ना, ही गोष्ट थोडीशी वेगळी आहे. कारण की या जागेवर असणारे माणसं जे आहेत त्यांनी असं म्हणलेलं आहे की जेच रात्र होते की इथल्या परिसरामध्ये थोडंसं अलगसं वातावरण होतं. इथल्या झाडांमध्ये आत्मा घुसतात. एवढी आत्मा माणसाच्या अंगामध्ये घुसतात, पण इथं या झाडांमध्ये घुसतात. तर मित्रांनो, आज ही स्टोरी आपण आपल्या चॅनलवर कव्हर करणार आहोत. तर प्लीज प्लीज हेडफोन कानामध्ये घाला, त्याशिवाय मजा येणार नाही. चला स्टोरीला सुरुवात करूयात. हैदराबाद शहरापासून थोड्याच अंतरावर असलेला तो किल्ला, 11व्या शताब्दीमध्ये प्रताप रुद्र यांनी बांधलेला तो किल्ला. पण मुघल बादशाने येऊन त्याच्या हातून तो किल्ला हिसकावून घेतला आणि त्या किल्ल्याला पूर्ण उद्ध्वस्त केलं. तेव्हापासून जसा तो उद्ध्वस्त झाला तसाच उद्ध्वस्त आज पण त्या जागेवर उभा आहे. पण तेथील आसपासच्या परिसरातील माणसाचं असं म्हणणं आहे, जेव्हा या जागेवर रात्र होती आणि त्यावेळेस एखादा माणूस त्या जागेवर जातो तर त्याला असा अनुभव येतो की जणू की तिथल्या झाडांमध्ये जीव आलेला आहे, हालचालीमध्ये तिथले झाडं फिरतायत, असं तिथल्या माणसाला अनुभव आलेला आहे. सरळ सरळ म्हणणं म्हणजे तिथल्या माणसांचं असं बोलणं आहे की रात्र झाली की त्या किल्ल्याजवळच्या परिसरामधले जितके पण झाडं आहेत त्या झाडांमध्ये आत्मा येतात. तर आपल्याला आज त्याच किल्ल्याच्या संदर्भामध्ये एक कथा आपल्या चॅनलवर आलेली आहे. कथा शेअर केलेली आहे वैभव नरवाडे यांनी आणि यांनी असं सांगितलेलं आहे, जो त्यांच्यासोबत अनुभव त्या जागेवर आला तोच अनुभव आपल्याला सांगितलेला आहे. तर अनुभव असा होता की त्यांनी नवीन नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि यूट्यूब चॅनल असं की ट्रॅव्हलरचं, ब्लॉग्सचं, आणि ते एकलेच ट्रॅव्हल करायचे, ब्लॉग करायचे, कॅम्पिंग करायचे, ते तंबू काढून राहत नसतात का तशा टाईपचं. आणि त्यांनी खूप दिवसाच्या नंतर अशी आयडिया केली की चला आज आपल्याला गोलकोंडा या किल्ल्याच्या भोवती जाऊन थोड्या जंगल असलेल्या परिसरामध्ये जाऊन आपल्याला कॅम्पिंग करायची आणि इथूनच आपला पहिला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर पडणार हे त्यांनी ठरवलं होतं. तर त्यांनी सगळी तयारी केली, कॅम्पिंगचं जे पण सामान वगैरे असतं ते सगळं पॅक केलं, आपल्या बाईकला बांधलं आणि गोलकोंडा या किल्ल्याकडे निघाला. आता तिथं गेल्याच्या नंतर दिवसभर तो किल्ला घुमला, फिरला, त्याला काहीही वाटलं नाही. पण जशी जशी संध्याकाळ होऊ लागली तसं तसं त्याच्या मनामध्ये थोडी थोडी भीती निर्माण होऊ लागली. कारण की त्याने आसपासच्या लोकांपासून काही गोष्टी ऐकल्या होत्या की तिथल्या आसपासच्या परिसरामधले झाडं हालचाली करतात, त्यांच्यामध्ये आत्मा घुसल्यासारखं ते करतात, अलग अलग प्रकारचे आवाज येतात आणि काही जणांना सोबत तर असे आश्चर्यजनक अनुभव घडलेले आहेत, असे तिथल्या आसपासच्या लोकांनी त्यांना हे सांगितलेलं असतं.
तरी पण त्याला रोमॅन्स करायचा असतो आणि पहिला व्हिडिओ यूट्यूबवर इफेक्ट पडावा असा त्याला करायचा होता आणि त्याला खरं काय आणि खोटं काय हे सुद्धा जाणून घ्यायचं होतं. त्यामुळे तो रात्र होण्याची वाट बघू लागला आणि अखेरकार रात्र होते. संध्याकाळच्या 6 वाजता तो तो आपला टेंट तिथं जोडण्यासाठी तयारीस लागला. थोडासा जंगलाच्या मधात गेला, म्हणजे जंगल काय असं मोठं फारसं नाही आहे तिथं, थोडी थोडी झाडं झुडुपं आहेत, त्या झाडाझुडपाच्या मधातच तो गेला. जागा साफ केली, तिथं टेंट ठोकला आणि आपल्या खाण्यापिण्याच्या वस्तू बनवू लागला, जेणेकरून त्याने ते खाल्ल्याच्या नंतर रात्रभर त्याला पोटाला निवारा होईल. आपला कॅमेरा ओपन केला, स्टँडवर ठेवला आणि त्याचा तो कार्यक्रम चालू केला. जेवण आणि झोपण्याची तयारी करायला त्याला रात्रीचे 9:30 वाजले. 9:30 वाजल्याच्या नंतर त्याने आपलं अंथरूण तयार केलं आणि तो झोपला. झोपण्याच्या अगोदर तो थोडा मोबाईलमध्ये टाईमपाससुद्धा करू लागला. त्यावेळेस त्याच्या कानावर थोडे आवाज आले कुणाचे तरी चालण्याचे. त्याने ते इग्नोर केले, कारण की त्याला वाटलं की असेल एखादा कुत्रा असेल किंवा कोणतं जनावर असेल जंगलामधलं, ते फिरत असेल आजूबाजूला. तर त्याने त्याच्याकडे काही जास्त ध्यान दिलं नाही. मोबाईल पाहत पाहत 11 वाजले आणि 11 वाजता तो आपल्या टेंटमध्ये आरामशीर झोपी गेला. रात्री पुन्हा एकदा त्याच्या कानावर आवाज आला कुणाचा तरी फुसफुसण्याचा. आता त्याचे डोळे उघडले होते आणि त्याला थोडी भीती वाटू लागली, कारण की एवढ्या रात्री आपल्या टेंटच्या समोर कुणीतरी बोलते. आता दोघं तिघं कसे बोलतात, फुसफुस करतात, त्या टाईपचा त्याच्या कानावर तो आवाज येऊ लागला. त्याने डोळे उघडले आणि बाहेर हळूवार बघण्याचा प्रयत्न केला तर बाहेर त्याला 2 ते 3 सावल्या दिसल्या. टेंटमधून दिसतं ना, तशा 2 ते 3 त्याला सावल्या दिसल्या. त्याला वाटलं की गावातली काही माणसं असतील की जे मला भीती घालण्यासाठी माझ्या या जागेवर आलेली आहेत. त्याने आपला मोबाईल घेतला, टॉर्च लावला. टॉर्च लावल्याच्या नंतर मधातून जे प्रकाश पडतो त्याने टेंटवर पडलेली सावली अशा म्हणजे विरघळून गेल्या. त्याने हळूवार टेंटची चेन खोलली आणि बाहेर डोकावला आणि मोबाईलची टॉर्च बाहेर काढली, पण बाहेर कुणीही नव्हतं. त्याने इकडं तिकडं बघितलं, आवाज दिला, तरीही कुणी त्याला प्रतिसाद दिला नाही. तो टेंटच्या बाहेर आला आणि आजूबाजूला बघू लागला, त्याला कुणीही दिसलं नाही. थोडा 5 फूट इकडे, 5 फूट इकडे, 5 फूट मागे, 5 फूट पुढे असं जाऊनसुद्धा त्यानं बघितलं, तरीही सुद्धा त्याला कोणी आढळलं नाही. आता त्याला वाटू लागलं की कदाचित हा आपला भास असावा, कारण की तेथील परिसरातल्या माणसांनी जे दिवसभर आपल्याला गोष्टी सांगितलेल्या आहेत भूताच्या, झाडांच्या, त्या गोष्टी फिट्ट दिमागामध्ये बसलेल्या होत्या आणि त्याच गोष्टींमुळं आपला दिमाग काहीतरी इमॅजिनिंग करतोय आणि त्याच्याचमुळं आपल्याला हा असा भास होतोय. असा विचार करून तो पुन्हा आपल्या टेंटमध्ये गेला आणि निवांत झोपी गेला. तेवढ्यात अचानक वरून आभाळ गरजण्याचा आवाज आला आणि आभाळ गरजल्याच्या नंतर हळूहळू पाणी येण्यासारखं वाटू लागलं आणि थोडे थोडे थेंबसुद्धा पडू लागले. याला कळालं. हा उठला आणि आपल्या बॅगमधली ते कापड जे असतं ना, पन्नी, ती बाहेर काढली आणि आपल्या टेंटवर आथरली आणि तीसुद्धा त्या खुट्ट्यांना बांधली. बांधल्याच्या नंतर तो मधात गेला आणि पुन्हा झोपी गेला. तेवढं करता करता पाऊस जरा जोरातच वाढला.
तिथलं वारं आणि पाणी खूप जोरात वाढू लागलं आणि फड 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 त्याची फारी ती वाजू लागली. ते कापड जे असतं ना वर झाकलेलं ते असं वाजू लागलं. त्याच्यामध्ये कुणीतरी पळत पळत आल्यासारखं त्याच्या टेंट पुढं आलं आणि असं उभं राहिलं. म्हणजे असा आवाज येतो ना, पळत पळत येताना एकदम आपल्या येऊन पाशी उभं राहतं, तशा टाईपचा याच्या कानावर आवाज आला. आता हा पुन्हा घाबरला. भास एकदा होऊ शकतो, दोनदा दोनदा कसा होणार भास? हा थोडासा घाबरला आणि याने आवाज दिला, कोण आहे का बाहेर? बाहेरून आवाज आला, हो मी आहे बाहेर. हा म्हणला की तुम्ही कोण, तुमचं नाव सांगा. हा म्हणला मी माझं नाव पूर्ण सांगतो, पण तुम्ही पहिले तुमच्या टेंटची चेन ओपन करा, कारण की मला बाहेर खूप जास्त पाणी लागतंय आणि या पाण्यामध्ये मी जर जास्त वेळ उभा राहिलो तर मी दुखण्यानं पडू शकतो, मी आजारी पडू शकतो आणि प्लीज मला 5-10 मिनटं हे पाणी थांबेपर्यंत मला आतमध्ये येऊ द्या आणि आतमध्ये आल्याच्यानंतर मी तुम्हाला काहीही त्रास देणार नाही आणि मी तुम्हाला सांगतो की या जागेवर तुम्हाला त्रास देण्यासाठी आलोच नाही. मी वाटेने जाऊ लागलो, पाणी चालू झाला, मी लपण्याची जागा बघत होतो, तेवढ्यात तुमचा टेंट दिसला, त्यामुळे मी तुमच्या टेंटच्या समोर आलो आहे, तर मला प्लीज तुम्ही मदत घ्या. आता याने असा हा विचार केला नाही की ठीक आहे, हा लपण्याची जागा पाहू लागला पाण्यापासून, तर शेजारीच एवढा मोठा गोलकोंडा किल्ला आहे, त्या माणसाने त्याच्यासुद्धा जायचं, पण याने हा विचार केला नाही आणि हा बोलला ठीक आहे मी उघडतो, तुम्ही मधात या. हा चैन ओपन करतो तर तो माणूस खालीच बसलेला असतो आणि त्या चैन जशी ओपन करतो ना तसा त्या चैनीच्या समोरासमोर असा बसलेला असतो. हा जसा जसा चैन ओपन करतो तसा तसा त्या माणसाचा चेहरा याला स्पष्टपणे दिसायला लागतो, कारण की याच्या मोबाईलमध्ये टॉर्चसुद्धा होती. आणि पूर्ण चैन ओपन केली आणि याच्या टॉर्चचा पूर्णपणे उजेड त्या माणसाच्या तोंडावर पडला. त्यावेळेस हा पूर्णपणे दंग राहिला, पूर्ण शॉक राहिला, कारण की जो समोर माणूस होता ना तो दुसरं कोणी नाही, हा स्वतःच उभा होता. आता स्वतःचं असं प्रतिबिंब बिना आरशाचं या जंगलामध्ये बघितल्याच्या नंतर तुमचं काय होईल? त्याच प्रकारे त्या वैभवचं सुद्धा झालं आणि जोरात ओरडला. ओरडल्याच्या नंतर जो बाहेर माणूस होता तो खूपच जास्त जोरात हसला. आणि नॉर्मल माणसाची हसणं किती मोठं असतं, स्माईल किती असते, अशी इतकी. तो माणूस जणू की एखादं जनावर कसं आपलं तोंड फाडतं तशा टाईपचा तो हसू लागला, खूप जोरजोरामध्ये हसू लागला आणि हा जोर जोरात ओरडू लागला. त्याचं हसणं याचं ओरडणं, त्याचं हसणं याचं ओरडणं. आणि तो जसा याच्या टेंटमध्ये येण्याचा प्रयत्न केला तसा वैभव चक्कर येऊन तिथंच पडला. पडल्याच्या नंतर त्याला जाग येते. जाग आल्याच्या नंतर बघतो तर सकाळ झालेली असते. उठतो, घाबरत घाबरत टेंटच्या बाहेर येतो आणि बघतो तर काय, सगळी जमीन कोरडी, एकही पाण्याचा थेंब नाही. जे रात्री झालं होतं तसलं काहीच नाही. त्याला वाटलं की कुणी आपल्यासोबत मजाक केली, आपला भास आहे.
तर असा कसा वास आहे? तो आपलं पूर्ण सामान तिथलं आवरतो आणि आपल्या बाईकवर बांधतो आणि पटकर घराकडे येतो. घराकडे येता येता तिथल्या माणसांनी जे त्यांना सकाळी सकाळी सांगितलं होतं की इथं असं असं होतं, त्यांनी पुन्हा येऊन याला विचारलं. जाता जाता घराकडं आढळतात ना, मग कसं काय झाली रात्र, चांगली गेली का रात्र? पण हा एकालाही काहीही बोलत नाही आणि सरळ आपल्या घरी येतो. तर वैभव नरवाडेसोबत ही घडलेली सत्य घटना त्यांनी आपल्याला शेअर केलेली आहे आणि ही त्यांनी कोणालाही शेअर दुसरं केलेली नाही आणि त्यांना वाटलंही नाही की आपण कोणाला सांगावं, कारण की त्यांना वाटलं की ही अशी घटना सांगायला कोणी विश्वास पण करायला पाहिजे ना, पण त्यांनी आपल्याला सांगितलं. तर स्टोरी कशी वाटली? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये चांगली एक कमेंट करा.